बरं, आजच्या पत्रकार परिषदेचे दोन महत्वाचे विषय जे आपल्याशी चर्चा करून आम्हाला जनतेपर्यंत पोहोचवायचे. प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी आहेत, पोलीस अधीक्षक आहेत, सगळे सीओ आहेत. सीओ साहेबांचा आज वाढदिवस आहे, त्यांना आपण शुभेच्छा देऊ. वय फक्त त्यांचं विचारलेलं नाही, पण वाढदिवस आहे. तर आज एक महत्वाची जी बैठक झाली ती नाणार आणि परिसरातली ज्या ग्रामपंचायती आहेत आणि त्या ग्रामपंचायतींनी अशी मागणी केली होती की बॉक्साईडची सुनावणी गणपतीच्या अगोदर दोन दिवस जी नाणारमध्ये होणार होती, तर त्या संदर्भामध्ये त्यांनी शंका व्यक्त केली होती की ही गणपतीच्या अगोदर उत्सव असताना ही सुनावणी कशासाठी, तो प्रकल्प काय आहे तो आम्हाला माहिती नाही. सेंट्रल गव्हर्नमेंटने ही सुनावणी लावण्याच्या संदर्भातले निर्देश जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले होते, परंतु मी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चर्चा केल्यानंतर ही सुनावणी जी आहे ती अनिश्चित काळासाठी आम्ही स्थगित केलेली आहे. तिथले प्रांत जे आहेत ते ग्राउंड रियालिटी तपासतील, त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे देतील. एस पी साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब दोघी चर्चा करून तिथली जी सद्य परिस्थिती आहे त्याचा अहवाल केंद्र शासनाकडे देतील, अशा पद्धतीची बैठकीमध्ये चर्चा झाली. दुसरा एक नाणारच्या दृष्टीनं आणि बारसूच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा विषय होता तो आंदोलनकर्त्यांचा. जी आंदोलनं झालेली आहेत ती आंदोलनं राजकीय आणि सामाजिक असतील तर एकतीस ऑगस्ट पर्यंतचे सर्व गुन्हे मागे घेण्याचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे आणि एस पी साहेबांनी ती तात्काळ दखल घेऊन त्याच्यावरची कार्यवाही देखील सुरू केलेली आहे. आजच्या शिष्टमंडळामध्ये जसे सरपंच होते तसे बारसूच्या संदर्भातले देखील शिष्टमंडळातली लोक होती, अशोक मालम देखील होते. तिथं शासनाची भूमिका म्हणून मी स्पष्ट सांगितली, जी मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, जी उपमुख्यमंत्र्यांची भूमिका आहे की चर्चा केल्याशिवाय कुठचाही प्रकल्प लादणार नाही, ही पहिली जी भूमिका होती ती आजही आमची भूमिका आहे. त्याच्यामुळे समज गैरसमज आपण हे दूर करू शकतो, पण बॉक्साईडच्या बाबतीतला आजचा निर्णय आम्ही ठाम घेतलेला आहे. ज्या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोन आहे, पश्चिम घाट आहे, त्या ठिकाणी अशा पद्धतीची कार्यवाही होऊ नये ही भूमिका प्रशासनाची लवकरात लवकर आम्ही केंद्र शासनाकडे मांडू. आणि बारसूच्या बाबतीतला देखील आम्ही निर्णय सांगितलेला आहे की तिथल्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठचंही पोलिसांचं बळ वापरून किंवा शासकीय ताकद वापरून कुठचाही प्रकल्प लादणार नाही, हे जे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे त्याचं पालन तंतोतंत बारसूसाठी देखील केलं जाईल.
जिंदालच्या बाबतीतले काही प्रश्न होते, त्याच्यासाठी देखील आज बैठक झाली. फिनोलेक्सच्या बाबतीतले होते, त्याच्यासाठी देखील बैठक झाली. आणि सगळ्यात बैठक महत्वाची जी होती ती आर जी पी पी एल साठी होती. रत्नागिरी दाभोळ प्रोजेक्ट जो आहे तिथल्या कर्मचाऱ्यांना डिफरन्स देण्याचा जो विषय होता त्याच्यावर देखील त्या मॅनेजमेंटनं मान्यता दिलेली आहे. एक मे हा दिवस सुट्टीचा असताना देखील त्यांनी सुट्टी घेतली म्हणून त्यांचे जे पैसे कट केलेले होते ते देण्याचा देखील आजच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. नॅशनल हायवेच्या संदर्भात मी स्वतः आता अधिकाऱ्यांना घेऊन पाहणी करायला जातोय. त्यामुळे अनेक विकासात्मक गोष्टीबाबत आज आमची चर्चा झाली आणि त्याच्यातनं धोरणात्मक निर्णय प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही घेतलेले आहेत. एकवीस तारखेला मुख्यमंत्री रत्नागिरीच्या दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा एक कार्यक्रम मुख्यमंत्री महोदयांचा आहे. विमानतळाच्या बाबतीमध्ये काल कोणीतरी असं म्हटलं की विमानतळाच्या बाबतीत काम सुरू नाही, तर मी त्याच्यामध्ये परवा देखील माझ्या भाषणामध्ये काजी साहेब असं म्हटलं होतं की माहिती नसताना फेक नरेटिव्ह सेट करणं ही चुकीची बाब आहे. तसं विमानतळाच्या धावपट्टीचं काम पूर्ण संपलेलं आहे आणि शंभर कोटी रुपयाचं टर्मिनल बिल्डिंगचं काम हे एकवीस तारखेला सुरू होत आहे. दीपक सावंत म्हणून आपल्या रत्नागिरीचेच आहेत, जे एअरपोर्टमध्ये काम करतात, त्यांची नियुक्ती इथं झाली. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ते भूमिपूजन होईल. लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी कॉलेज रत्नागिरी याचं नामकरण त्या दिवशी होईल आणि अभियांत्रिकी कॉलेजच्या नवीन बिल्डिंगचं उद्घाटन देखील होईल. असे तीन मोठे कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या हस्ते एकवीस तारखेला आम्ही आयोजित केलेले आहेत. त्यांच्यासोबत राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि किमान सत्तर ते पंच्याहत्तर हजार महिलांचा कार्यक्रम हा रत्नागिरीमध्ये घेतला जाईल. त्या अगोदर सतरा तारखेला पाच हजार प्रमुख जिल्ह्यातल्या महिलांसमोर त्यांच्या खात्यावर डीबीटीनं तीन हजार रुपये पाठवण्याचा जो कार्यक्रम राज्यस्तरावर होतोय तोच कार्यक्रम सतरा तारखेला रत्नागिरीमध्ये होणार आहे. ते ठरवणार.
आणि हे किती महिन्यांचं अकाउंट आहे?
आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन लाख चौऱ्याहत्तर हजार भगिनींना तीन हजाराप्रमाणे ब्याऐंशी कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होतील. फक्त दोन महिन्याचे आहे,
सतरा ऑगस्ट हजार.
सतरा ऑगस्ट.
त्याची आकडेवारी पण आहे माझ्याकडे पाहिजे तर. पुढच्या वर्षा म्हणजे पूर्ण वर्षाचे चारशे त्र्याण्णव कोटी रुपये महिला भगिनींना मिळतील आणि या दोन महिन्यामध्ये जे मिळणार त्याचं बायफर्केशन देऊ का मी आपल्याला?
हा, चालेल. चालेल.
मंडणगडमध्ये दहा हजार एकशे अठ्याहत्तर महिला भगिनींना पाच कोटी पंचेचाळीस लाख चौतीस हजार रुपये मिळतील.
तो,
चार देऊ? हा चार टाक टाकला ना? ठीक आहे, ठीक आहे, चला.
तर मगाशी आपण एक एकतीस ऑगस्ट पूर्वी सगळे गुन्हे मागे घेणार, एकूण किती गुन्हे आणि ते कोणत्या प्रकारचे होते सविस्तर मांडलं तर बरं होईल.
नाही, याच्यामध्ये अजून कुठचे गुन्हे मागे घेणार, किती घेणार ही संख्या फायनल केलेली नाही, परंतु जे हिंसक नाही, जे राजकीय आणि सामाजिक आंदोलनाचे आहेत ते सगळे गुन्हे मागे घेतले जातात.
त्यांचे किती गुन्हे आहेत आणि किती मागे घेणार साधारणतः?
एकतीस ऑगस्ट पर्यंतचे सगळे गुन्हे अजूनही एस पी साहेबांनी त्याचा चार्ट तयार केलेला नाही. आम्हाला आता सुरुवात झाली आहे, आठ दिवसामध्ये तुम्हाला ही सगळी आकडेवारी मिळेल.
बॉक्साईट आपण मगाशी म्हणाले की सुनावणी वगैरे पुढे झालेली आहे,
पुढे नाही झालेली साहेब. परत परत एकदा आपण परवा कार्यशाळेमध्ये होतो, अनिश्चित काळासाठी स्थगिती देण्यात आलेली आहे, पुढे ढकलली असं मी म्हटलेलंच नाही.
हा
तुम्ही कसं ऐकलं ते कळलं नाही, म्हणून ते परवाची जरा कार्यशाळा.
म्हणजे साधारणतः
ऑप्शनवर प्लॉट आलेला आहे, शासकीय ऑप्शनवर तो प्लॉट आलेला आहे.
केंद्र सरकारनं तो ऑप्शनवर प्लॉट दिलेला आहे, तरी सुद्धा ती सुनावणी करण्याचे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना आहेत आणि जे सक्षम कारण जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर, पालकमंत्री म्हणून माझ्या समोर आणि पोलीस अधीक्षकांसमोर आलं ते म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये सणासुदीला ही सुनावणी घेणं योग्य नाही, म्हणून ती अनिश्चित काळासाठी पुढे ढकलली. आणि दुसरं दुसरं एक महत्वाची गोष्ट, केंद्र सरकारनं हा जो निर्णय दिलेला होता राज्य शासनाच्या शिफारसीनं, काय म्हणतोय बघा मी, केंद्र सरकारनं हा जो निर्णय राज्य सरकारच्या शिफारसीनं दिलेला होता त्यावेळी महायुतीचं सरकार नव्हतं. दोन हजार अठराचा निर्णय बॉक्साईडचा, म्हणजे जसं नाणार रद्द करून बारसूची जागा योग्य आहे असं काही लोकांनी सांगितलं, तसं नाणारमध्ये बॉक्साईड देखील चालू शकतं हे देखील काही लोकांनी सांगितलं दोन हजार अठरा दोन हजार अठरा एकोणीसचा विषय
आता ते
नाही, अनिश्चित काळासाठी स्थगिती दिली ना आपण.
केलेलं असतं, स्थगित केलं असतं, प्रकल्प तिथे यावा
नाही, हा प्रकल्प नाही साहेब, हे उत्खनन आहे.
उत्पन्न नाही ते.
त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालाची भूमिका ही स्पष्ट असावी लागते, एस पी साहेबांच्या अहवालाची भूमिका असावी लागते. सध्या तरी प्रायमा फेसी शेतकऱ्यांनी ज्या भूमिका सांगितल्या त्या भूमिकाशी आम्ही सहमत आहोत आणि तसाच अहवाल हा केंद्र शासनाकडे जाणार आहे.
सर मग आपण आता शब्द शब्द आता परफेक्ट वापरायला पाहिजे ह्याच्यापासून.
असं तुम्हीच सांगितलं ना परवा.
म्हणजे चर्चेशिवाय प्रकल्प लागणार नाही पण शब्द वापरलाय, पण विधानसभा निवडणुकीचा इफेक्ट असं आपण समजायचं.
कसलं विधानसभेचं?
आता आता सध्या आपण
पुन्हा एकदा सांगतो, परत आपण कार्यशाळेमध्ये जाऊ. दोन वर्षापूर्वी मी ज्यावेळी उद्योगमंत्री झालो त्यावेळीचं माझं भाषण आणि आताची भूमिका ह्याच्यामध्ये तसूभरही फरक झालेला नाही. त्यावेळी पण मी सांगितलेलं होतं, शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन त्यांचे गैरसमज दूर करून कुठच्याही दबाव तंत्राचं वापर न करता त्या ठिकाणी आम्ही निर्णय घेऊ. त्याच्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी महिन्याभरापूर्वी सांगितलं की कुठचाही प्रकल्प दबाव तंत्राचा वापर करून होणार नाही. ही भूमिका आमची स्पष्टच आहे.
सर, आपण अनिश्चित काळासाठी म्हणताय, म्हणजे डिसेंबर नंतर किंवा मार्च मध्ये पुढे भविष्यात त्यांची सुनावणी होऊ शकते.
मी पुन्हा एकदा सांगतो की मी असं म्हटलं की अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आलेले, पुढे ढकलली असं म्हटलेलं नाही. याचं कारण असं आहे की या पंधरा दिवसामध्ये आम्हाला एक अहवाल तयार करावा लागेल. तो अहवाल प्रांताधिकाऱ्यांना तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तो दोन दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे येईल आणि जो जिल्हाधिकारी प्रस्ताव वर पाठवतील त्याची कॉपी तुम्हाला देऊ.
ते बघता जिंदाल फिनोलेक्स आरजीपीला एक मे हा कामगार दिन धोका देत असतो.
नाही, जिंदाल फिनोलेक्स नाही, फक्त आरजीपीपीएल.
आरजीपी आरजीपी मग आपण त्यांच्यावर कारवाई करण्याऐवजी त्या मीटिंग मध्ये आपण त्यांना द्यायला सांगितलं कामगार खरं कामगार दिनी सुट्टी पाहिजे असं म्हणजे माझ्या माहितीवर माझं नॉलेज असं कदाचित कमी असेल, मग त्याच्यावेळी त्यांनी पैसे कापले, त्याची हिंमतच कशी होती एवढा कापतात?
साहेब, म्हणूनच सांगितलं, त्याच्यावर कार्यवाही केली म्हणूनच ते एक तारखेचे कट केलेले पैसे कामगारांना मिळणार आहेत. त्यांनी असं सांगितलं आम्हाला की आरजीपीपीएलच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला त्यावेळी सांगितलं, तर ते अधिकारी निघून गेले, ते युपीपीआरचे सगळे आहेत, तर त्याला कुठे शोधत बसायचं? त्याच्यामध्ये आर्थिक नुकसान झालेलं आहे कामगारांचं, ते भरण्याच्या आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
सर, बारसूला रिफायनरी प्रकल्प होऊ शकतो असं ज्यांनी सुचवलं होतं त्यांनीच नाणारला बॉक्साईट प्रकल्प होऊ शकतो असं सुचवलं. ते बॉक्साईटसाठी सुचवलं.
नाही, तेच सांगतो ना, सरकार ज्यावेळी बदललं, महाविकास आघाडीचं सरकार आलं अठरा एकोणीस मध्ये, त्यावेळी हा प्रस्ताव गेला आणि त्याला मंजुरी मिळाली. मुद्दा असा राहतो की नाणार नको, आम्हाला मान्य आहे नाणार नको, त्यावेळी आम्ही निर्णय घेतला, पण बारसू हवा म्हणून पत्र लिहिलं. आता त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की मी पत्र द्यायला लावलं, तुम्हाला एक पत्रकार परिषद माहित असेल, परंतु आज सगळे एक्सपोज झाले, कारण रिफायनरीच्या आंदोलनातले काही प्रमुख पदाधिकारी माझ्या समवेत बैठकीला उपस्थित होते. त्यांनी देखील ही भूमिका मांडली की आपल्यामध्ये डायलॉग होत नव्हता म्हणून नक्की तुमचं मत आम्हाला कळत नव्हतं, पण तुमचं मत जे दोन वर्षापूर्वीचं आहे तेच आताचं आहे, परंतु काही लोकांचं मत समर्थन करतात, विरोध करतात, समर्थन करत नाही, विरोध करायला लावतात. ह्या सगळ्या भूमिका आता आम्हाला कळायला लागलेल्या आहेत असं स्पष्ट मला ते सांगून
पण तुम्हाला या संवादामुळे भविष्यात या चर्चेचा मार्ग खुला होईल असं वाटतंय?
नाही, आज चर्चाच केली ना. आज भोळे, माझ्या माहितीप्रमाणे भोळे गोळे गोळे अमोल गोळेचे अध्यक्ष आहेत, तेच बैठकीला आलेले होते.
गोळे गोळे
त्यांनी मला निवेदन दिलं, त्यांनी मला रिस्पेक्टफुली सांगितलं, मी त्यांना माझ्या भावना सांगितल्या की ज्यावेळी एखाद्या कार्यकर्त्याला एखाद्या माणसाला जाळून टाकतो अशी भूमिका निर्माण होते त्यावेळी संवादच खुंटतो. त्याच्यावर त्यांनी त्यांची स्पष्ट भूमिका केली की त्या मताशी आम्ही सहमत नव्हतो, परंतु आम्ही पोहोचू शकलो नाही तुमच्यापर्यंत, तरी देखील तुम्ही आम्हाला विधान भवनामध्ये भेटला, तरी देखील मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली. मी त्यांना म्हटलं आज अनिल अंबानींच्या ग्रुपचे काही लोक इथं आहेत, नाणार सारखा कातळ भाग जो आहे तिथे उद्या डिफेन्सचा जर प्रकल्प आला तर तुमचं काय म्हणणं आहे? ते म्हणाले काहीच म्हणणं नाही. रिफायनरीच्या बाबतीमध्ये तुमच्या शंका दूर झाल्या, आपल्यामध्ये डायलॉग सुरू करायचा का? ते म्हणले सर सुरू करायला काहीच हरकत नाही, परंतु दुर्दैवानं आमच्यामध्ये डायलॉग होत नव्हता आणि त्याचा फायदा काही लोक घेत होते. आता आमचा डायलॉग सुरू झाला तर तो डायलॉग कसा सुरू झाला ते पण सांगतो. आजही ही मंडळी इथे येत असताना काही अदृश्य अदृश्य शक्तीने त्यांना असं सांगितलं होतं की तुम्ही तिथं जाऊ नका, आपण आंदोलनच करू, आंदोलनाची बॉक्साईडची सुनावणी थांबेल. पण त्यांना पूर्व अनुभव असल्यामुळे ते थांबले नाही, डायरेक्ट माझ्याशी चर्चा करायला आले. आणि मी त्यांना हे पण सांगितलं, तुम्ही माझ्याशी चर्चा करायला आलात, मला किंमत दिलीत, मला ऑनर केलं, तुम्ही मला तिथे बोलवा, मी देखील यायला तयार आहे. त्याच्यामुळे ही डायलॉगला सुरुवात झाल्यामुळे अनेकांचे धावे कदाचित दणाणतील भविष्यावर. माहिती का
दोन लाख चौऱ्याहत्तर हजार महिलांना ब्याऐंशी कोटी आपण वाटप करणार आहे. किती तारखेपर्यंतचे दोन लाख चौऱ्याहत्तर हजार आणि अजून किती नोंदणी व्हायचे,
नाही? एकतीस ऑगस्ट आणि एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा ही नोंदणी सुरू राहणार आहे. आता जी नोंदणी आमच्याकडे दोन लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे शेहेचाळीस महिला भगिनींची झालेली आहे, त्यांना हा तीन हजाराचा दोन महिन्याचा टप्पा आम्ही देणार आहोत.
कधीपर्यंत झाले? सात ऑगस्ट, सात ऑगस्ट आजची
हे का आजची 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 तारीख आहे.
म्हणजे शासनाने जाहीर केल्यापासून ज्यांनी
आजपर्यंत.
हा, आतापर्यंत.
नोंदणी केली त्यांच्या हातात.
तर सीएमचं आपण म्हणत दौरे काय काय लक्ष विमानतळ टर्मिनल
विमानतळ टर्मिनलच्या शंभर कोटी रुपयाच्या इमारतीचं भूमिपूजन, इंजिनिअरिंग कॉलेजचा उद्घाटन सोहळा आणि इंजिनिअरिंग कॉलेजला लोकनेते शामराव पेजे हे जे नामकरण केंद्र शासनाने केलं त्याचा सोहळा आणि माझी लाडकी बहीण योजना.
सर, रत्नागिरी विमानतळ प्रत्यक्ष कार्यवाही व्हायला किंवा सुरू व्हायला किती दिवस, म्हणजे आपण साधारण, कारण आता भूमिपूजन इमारतीचं करतो, याच्यासाठी किती दिवस लागतील?
मला असं वाटतं की आपली धावपट्टी तयार आहे. आम्ही पण ज्यावेळी प्रायव्हेट फ्लाईटने येतो त्याच विमानतळावर उतरतो. नाईट लँडिंगची फॅसिलिटी देखील सुरू झालेली आहे. डीजीसीएनं त्याला फक्त परमिशन देणं बाकी आहे आणि टर्मिनल बिल्डिंग झाली की एटीआर उतरेल, म्हणजे ऐंशी सीटचं विमान आहे ती येईल.
सर्व सिंधुदुर्गातनं रत्नागिरी त्यांना ती रत्नागिरी मुंबई अशी सेवा
प्रवासी
तो रूट केंद्र शासन ठरवतं. सध्या आपण सुरू करू.
साधारण त्याला किती वेळ जातो? सहा महिने, एक वर्ष, दोन वर्ष?
आता ज्ञाती नावाच्या, ज्ञाती कोणाला मिळालं? ज्ञाती म्हणून कंपनीला ते टेंडर मिळालं आहे. त्यांची खासियत अशी आहे, जे जिल्हाधिकारी कार्यालय देखील बांधतात, लवकरात लवकर ते काम पूर्ण करतात, वर्षभरामध्ये ते काम पूर्ण करतात.
वर्षभरात रत्नागिरी अपेक्षा आहे की विमानसेवा सुरू होईल.
नक्की.
तर स्टरलाइट जागेचं काय झालं पुढे, आता कुठपर्यंत प्रगती आली स्टरलाइट जागेची?
कोणाची?
की त्या ठिकाणी एखादा कारखाना
स्टरलाइट जागा ही शंभर टक्के एम I D सीच्या ताब्यामध्ये आलेली आहे. आज एक फक्त आनंदाची गोष्ट तुम्हाला सांगतो की पब्लिसिटी म्हणून नाही, ऑफ the record सांगतो, दोन कंपन्या आज रत्नागिरीमध्ये आहेत. स्टरलाइट कंपनीवर कुठचा प्रकल्प उभा करायचा आणि रिळउंडीला कुठचा प्रकल्प उभा करायचा याच्यावर ते चर्चा करतायत आणि ह्याच्यातला एक एमओयू अठरा तारखेला रत्नागिरीमध्ये होणार आहे.
काय सरकार
निळवंडीला काय
वेगळा प्रकल्प
चीपचा वगैरे काय
डिफेन्स क्लस्टर येतोय.
साहेब,
ते काही एजंट लोक वगैरे जागा घेतात असं
एजंट लोकांची नावं द्या, इन्व्हेस्टरची नावं द्या, साहेब इथे बसलेले आहेत, पोलीस कारवाई तातडीनं करू.
एम I D C मार्फत जागा घेतला.
एम I D C मार्फत.
तर दुसऱ्या सरकारमध्ये आपण उद्योगमंत्री म्हणून शपथ घेतली, दोन वर्ष पूर्ण आली असं काय असं काय आज नऊ ऑगस्टला म्हणजे असं मी आपलं कुठे बघितलं, पण खरं आहे का तुम्हाला विचार
मला आता आठवत
सर, एक एक मुद्दा आला, लाडकी बहीण योजनेत पालकमंत्र्यांचे ग्रामपंचायतीत फोटो लावले जातात.
नाही, मी आता बघितलं म्हणून म्हटलं ते नऊ ऑगस्टला शपथ घेतली.
भाजपच्या अनुसूचित जाती जमातीच्या जिल्हाध्यक्षांनी जिल्हाधिकाऱ्यांनी तक्रार केली. त्यांचं म्हणणं आहे की खासदार म्हणून त्यांचा पण फोटो आवश्यक. मुळात ही केंद्राची योजना आहे की राज्याची योजना आहे?
बघा, कोणी कोणाकडे तक्रार करावी हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. अशा तक्रारीकडे मी दुर्लक्ष करतो. ज्यांनी कोणी तक्रार केली ते कोण आहेत हे मला माहिती नाही. ते माझ्या मित्र पक्षाचे असेल त्यांचा मी आदर करतो. त्यांच्या ज्या काही शंका कुशंका ज्या काही असतील त्यांनी माझ्याकडे येऊन चर्चा करावी. मला नारायण राणे साहेबांबद्दल नितांत आदर आहे, जेवढा त्यांना नाही एवढा.
साहेब,
पण ते कोण आहेत ते मला माहित नाही.
आता महिन्यात मला सप्टेंबरच्या फर्स्ट सेकंड वीक मध्ये आचारसंहिता लागू होईल, आपण पालकमंत्री उद्योगमंत्री काम करत, बरोबर? अजून आपल्याला असं वाटतंय अजून काय काम करायचं शिल्लक राहिलंय का अजून तुमच्या मनात खंत की अजून असं काय
रत्नागिरीत विकास अजून व्हायला पाहिजे किंवा ठोस असं काहीतरी?
विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, त्याच्यामुळं एक टर्म नंतर, दोन टर्म नंतर, तीन टर्म नंतर विकास थांबतो अशातला भाग नाही. विकास हा करत राहायचा असतो, तो आपण करत राहतोय आणि त्याची पोचपावती जनता मला देते.
ते पुढे पालकमंत्री होणार म्हणून काय शिल्लक ठेवलीत आहे का आपण?
हे सर्व
काय ते?
पुढे पालकमंत्री होणार आहात त्याच्यामुळे परत काही कामं शिल्लक ठेवली का?
नोव्हेंबरच्या फर्स्ट वीकला ज्यावेळी आपण परत पत्रकार परिषद घेऊ त्यावेळी महायुतीचंच सरकार महाराष्ट्रामध्ये असेल आणि तुम्ही मलाच प्रश्न विचारत असणार. आज लिहून ठेवा,
हा, तेच म्हणून त्याच्याकडे काय शिल्लक ठेवणार आहात?
भरपूर शिल्लक ठेवलेली
नाही, आता महाराष्ट्रामध्ये सर्व पक्षाचे लोक बाहेर पडलेत प्रचारासाठी, कोणी यात्रा काढतोय, कोणी जत्रा करतोय, सगळं. रत्नागिरीला आपण अजून काय त्याची जोरदार मोहीम सुरू केली दिसत आहे.
आहे. काय करायचं?
ते आपण काय बैठका फक्त सुरू झालेल्या आहेत.
जत्रा घ्यायची की यात्रा करायची, काय करायचं?
नाही, यात्रा तुम्हीच विचारा, अजून काय शांतता दिसते.
सर, आपण वीस वर्ष राजकारणात आहात, अगदी उद्योगमंत्र्यापर्यंत तीन नंबरचं पद भूषवलेलं, भविष्यात उपमुख्यमंत्री होणार किंवा होऊ शकतात, पण या वीस वर्षात तुम्ही समाधानी आहात केलेल्या कामाबद्दल?
लोकप्रतिनिधी आपल्या कामावर जर समाधानी राहिला तर त्याची रिटायरमेंटशिप आली असं समजायचं.
अजून विकास काम करायचं आहे, अजून रत्नागिरी शहराला, रत्नागिरी तालुक्याला, रत्नागिरी जिल्ह्याला जगाच्या पातळीवर न्यायचं आहे, जगाच्या नकाशावर न्यायचं आहे. तर काम करत राहणं हे माझं काम आहे आणि काम करून ते जनतेसाठी असलं पाहिजे, स्वतःसाठी नाही, जनतेसाठी असलं पाहिजे आणि ते करण्याचं प्रामाणिकपणाचं काम मी करतोय नेहमी.
समाधानी आहात?
ते समाधान नाही, नक्कीच आहे ना, केलेल्या कामावर समाधान एवढ्यासाठीच आहे कारण पत्रकार सहसा कुठच्या कामाचं कौतुक करतात असं मला वाटत नाही, परंतु शंभर पत्रकार परवा जे रत्नागिरीमध्ये आले होते त्यातले ऐंशी टक्के पत्रकार म्हणजे आपले तर करतातच, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही, पण जे बाहेरून आलेले पत्रकार होते त्यांनी जी रत्नागिरीतली कामं बघितली त्यांनी माझ्याकडे अपेक्षा व्यक्त केली की अशी कामं जर आमच्या जिल्ह्यांमध्ये झाली तर आमचा जिल्हा देखील पर्यटनाच्या दृष्टीने पुढे येईल.
तर रस्ते, पर्यटन, मासेमारी आदी विषयावर पुन्हा आंदोलन सुरू करतायत संजय यादवराव असं समजलं. खरोखर जे त्यांची
पण मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये आंदोलन करणं हे काय पाप नाहीये ना. त्यांनी आंदोलन करावं, ते लक्ष वेधण्यासाठी आंदोलन करतायत, त्यांच्याकडे आम्ही लक्ष देऊ, त्यांचे प्रश्न सोडू.
सर, गणपतीचे सण येतात, रस्त्याच्या बाबतीत काय नियोजन केले का? खड्डे बुजवणे किंवा काय?
स्वतः रवींद्र चव्हाण साहेबांनी मागच्या आठ दिवसापूर्वी पाहणी केलेली आहे, परत दोन दिवसानंतर पाहणी करतायत. ते बांधकाम विभागाचे मंत्री आहेत, आता नॅशनल हायवेचे अधिकारी इथं आलेत, मी त्यांच्यावर देखील आता रस्त्याची पाहणी करायला जातोय.
किती झाले कामा पण काय करू शकतो पत्रकार म्हणजे किमान असं नाही नाही, मी असणारच बरोबर.
सगळ्यांच्या वतीनं अलिमिया काजींना घेऊन जातो.
हा, जावा ना. सर,
मी आता तीन महिने साहेबांबरोबर असणार आहे, लिहून ठेवा.
तीन महिने पॉलिटेक्निक कॉलेजचे जे कंत्राटी प्राध्यापक आहेत ते कोर्टात गेले होते, त्यांना कायमस्वरूपी मात्र त्याला स्थगिती मिळाल्यामुळे आता पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये प्राध्यापकांचा तुटवडा कर्मचारी.
हा, म्हणजे
मी त्यांना पहिल्या दिवसापासून सांगत होतो की सन्माननीय न्यायालय दोन प्रकारचे निकाल देतात, एक तर घ्या म्हणून देणार किंवा स्थगिती देणार. आता ह्या सगळ्या अडचणीमध्ये ते आलेले आहेत, तरी देखील मला परवा ते भेटले, त्यांना कशा पद्धतीनं तात्पुरत्या स्वरूपाचं पुन्हा एकदा सामावून घेता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
बांधकाम विभागात मोठ्या प्रमाणात कामं झाली, पण चारशे पाचशे कोटी रुपये देणे म्हणून मध्यंतरी ठेकेदारांनी आंदोलन केलं होतं. तर खरंच पैसे देणे आहेत की नाही देणे?
ठेकेदारांचे पैसे देणे आहेत की नाही याच्यामध्ये जास्त मी लक्ष देत नाही, पण आंदोलन बघितल्यानंतर मी जेव्हा रवींद्र चव्हाण साहेबांना विचारलं होतं तेव्हा त्या आठ दिवसामध्ये शंभर कोटी रुपये आले होते असं मला कळलं. त्यांची बिलं दिली की नाही मला माहिती
कितीपैकी शंभर आले.
नाही. अशी ही प्रक्रिया असते.
चालूच राहते.
सर, एसटीच्या
सांगू का त्याचं उदाहरण लोकांना?
सर, एसटी विभागात नेमकं सर
पण सांगून टाका नाही काय तुम्ही मनात ठेवू नका.
हो, म्हणजे मी त्यांना उदाहरण सांगितलं असतं की पाचशे कोटीतले शंभर कोटी आले, तसं वेगळं उदाहरण काय आहे असं त्यांना पटवून दिलं असतं.
काय उदाहरण सांगाय तेच सांगा.
त्या जे मनात आहे ते नाही बोलणार, तू काळजी करू नका.
सर, एसटी रत्नागिरी एसटीच्या डिझेलच्या साठ्यात रत्नागिरीत हा प्रॉब्लेम आहे की अख्ख्या महाराष्ट्रात आहे, नेमकं काय?
डिझेलच्या बाबतीमध्ये त्या दिवशी एक दिवस नक्की अडचण झाली आहे मला माहिती आहे. डिझेलच्या फिलिंगचा, टँकर फिलिंगचा प्रश्न होता. जो टँकर इकडे निघालेला होता तो वेळेत या ठिकाणी पोहोचू शकला नाही म्हणून ते शॉर्टेज झालं होतं. विशेषतः अलिमिया काजी साहेबांनी मला ते निदर्शनास आणून दिलं, त्याबद्दल धन्यवाद, चांगलं काम केल्याबद्दल. आणि त्यांनी सांगितल्यानंतर ताबडतोब मी डीसीला फोन केला, त्यांनी तुम्हाला मेसेज पण पाठवला.
हो हो सांगितलं ना, मी टाकले लगेच.
हे तुम्ही सांगत नाही त्याला, पण सगळ्यांना नाही ना कळलं.
नाही सगळ्यांना समजलं, आपण काय काय दुर्लक्ष करतो प्रश्न मला माहिती. चला धन्यवाद.
नाही पण सर, त्याच्यानंतर डिझेलचे पैसे शासनाकडे देणं बाकी आहे म्हणून हा वाद जो आहे सुरू झाला होता.
डिझेलचे पैसे शासनाकडनं देणं हे जर डीसी सांगत असतील ते चुकीचं कारण आहे. शेवटी त्या अधिकाऱ्याची सुद्धा कुठेतरी ओळख असावी लागते. एखादा टँकरचे पैसे जर दोन दिवसांना द्यायचे असतील आणि त्यांचं कोण ऐकत नसेल तरी जिल्हाधिकाऱ्यांना भेटलं पाहिजे. जिल्हाधिकारी रिक्वेशन करू शकतात अख्खा पंप.
ऑलरेडी ऑइल कंपनी एका पाच कोटी, एका एक कोटी रुपये दिले.
नाही, ऑइल कंपनीचं मी सांगत नाही. ऑइल कंपनीचे पैसे देणं असतील तर ते देईल सरकार, परिवहन देतील. रत्नागिरीमध्ये जर काही अडचण निर्माण झाली आणि त्यांनी एक जिल्हाधिकाऱ्यांना जर फोन केला तर चार टँकर मिळू शकतात ना ऑन क्रेडिट, बरोबर आहे की?
ऑन क्रेडिट.
साहेब शेवटचा प्रश्न बारकासा, जिल्हा परिषदेच्या पाणी विभागामार्फत आणि एमजे मार्फत जे पाणी योजना खरोखरच किती पूर्ण झाले त्याच्या अद्याप पूर्ण जनतेसमोर आकडेवारी नाही, नेमकं काय तर सीओ साहेबांनी जे याचा एमजी काय नोंद
सीओ साहेब देऊन टाका ना. सीओ साहेब याच्या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेतील. आज त्यांचा वाढदिवस आहे, लक्षात आलं का? आज आपण वाढदिवसावर बोलू.
ते असं
आणि मी आज काय बोलू नका, हॅपी बर्थडे.
सोमवारी पत्रकार परिषद घेऊन सांगतायत.
एमजेपीचा एमजी
आणि फक्त अलिमिया काजींना एकट्यानं बोलू नका, सगळ्यांना बोलू.
ते शिरगावचं काम घेतलं.
कुठलंच काय नाही. मी आता तीन महिने इथे जायचो, काय काळजी करू नको चला.
शिरगावची दोन कामं झाली पाणी समितीचे अध्यक्ष असताना, एक राजपूरकर कॉलनी आणि एक उद्यमनगर